nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
जळगाव जामोद आणि नांदुरा दोन्ही तालुक्याला जोडणारा हा पूल पूर्णा नदीला आलेल्या पुरामुळे बंद करण्यात आला असून नवीन पुलावरून वाहतूक सुरू आहे. अनेक वर्षांपासून नवीन पुलाचे काम सुरू होते. दरवर्षी पूर्णा नदीला पूर आल्यानंतर ब्रिटिशकालीन जुना पूल पाण्याखाली जायचा आणि वाहतूक पूर्णतः बंद व्हायची. नवीन पुलाचं काम अतिशय संथ गतीने चालू होतं, त्यामुळे लोकांना हा त्रास सहन करावा लागत असे. परंतु यावर्षी हा नवीन पूल वाहतुकीसाठी सुरू करण्यात आला आहे. त्यामुळे लोकांमध्ये आनंदाचं वातावरण पाहावयास मिळत आहे.
आज दिनांक चोवीस आठ चोवीस रोजी अंदाजे अकरा वाजता पूर्णा नदीच्या जुन्या पुलावरून अंदाजे दोन फूट पाणी जात आहे. लोकांची जीव जीवितहानी होऊ नये व लोकांचे कोणत्याही प्रकारचे नुकसान होत नाही होऊ नये याकरता जुना पूल वरील वाहतूक सेवा बंद करण्यात आली असून वरील जो नवीन पूल बांधण्यात आलेला आहे त्यातून वाहतूक सेवा चालू केल्या केली आहे.
बुलडाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.